किंवा इतरांचं नाव पुढं करून भास्कर जाधवांचं नाव मागे टाकण्यात किंवा मागे टाकावं, मागं पडावं अशी कोणाची इच्छा वाटते?
कोणाची नाही आहे. आता उद्या अजून दोन नावं तुम्ही ऐकाल नवीन, पण ते जिंकून आले तेवढं बघा.
पुढचा पुढचा प्रश्न. ठीक आहे, ठीक आहे, चला पुढचा.
आदित्यजी, बीड बीडमधल्या संतोष देशमुख प्रकरण प्रकरणाला आज एक वर्ष पूर्ण झाले.
काही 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 काही
त्यांच्या घरच्यांचं म्हणणं असं आहे, आम्हाला अजून न्याय मिळाला नाही, अनेक आरोपी अजून मोकाट आहे या.
बीड बीडचं प्रकरण आहे, परभणीचं प्रकरण आहे, अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रात आहेत. आज देखील आम्ही सकाळी चर्चा करत होतो. पण मुद्दा असा आहे ना की पुढे सरकार काही करतंय का? आणि ही जशी प्रकरणं आहेत तसं शेतकऱ्यांच्या पण आत्महत्या आहेत. हा पण प्रकार तसाच आहे, चालूच आहे, कुठेही पूर्णविराम त्याला होत नाहीये, कारण सरकारकडून मदत मिळत नाहीये.
आदित्य जी, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से कैश कांड के वीडियो जो सामने आ रहे हैं और, और आज एक और एम एल ए का वीडियो सामने आया जिसमें नोटों की गड्डियां दिख रही है और वो वीडियो में नेताजी भी दिख रहे हैं, वो महेंद्र दलवी जी है, कभी कभार आपकी पार्टी में हुआ करते थे और अंबादास दानवे जी ने वो वीडियो ट्वीट किया है।
बिल्कुल, आज जो अंबादास दानवे जी ने वीडियो ट्वीट किया है उसमें एक विधायक है जो कैश के साथ दिखाई दे रहे हैं. ऐसे ही कुछ महीने पहले और एक विधायक थे उसी शिंदे गुट के, मिंदे गुट के, जो ऐसे ही कैश के बैग के साथ बैठे हुए थे. लेकिन सवाल यही है कि भाजपा जो खुद को पार्टी विद डिफरेंस कहलाती है, भाजपा जो कहती है ना खाना ना खाता हूं ना खाने देता हूं, इन्हीं सारे लोगों के बल पे अपनी सरकार मजबूत तरीके से.
या पत्रकार परिषदेचे अपडेट आपण घेत राहूया. दरम्यान एक नजर टाकूयात इतरही महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
ऐन अधिवेशनाच्या काळामध्ये अंबादास दानवेंचा कॅश बॉम्ब, पैशांच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत, हे आमदार कोण आहेत जनतेला सांगावं. अंबादास दानवेंचा व्हिडिओ ट्विट करून सरकारकडे सवाल. अंबादास दानवेंनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये सत्यता असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखवावं, आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन. महेंद्र दळवींचं अंबादास दानवेंना खुलं आव्हान. फलटणमधील महिला डॉक्टरवर आरोपी बदनेनं शारीरिक शोषण केल्याचं तपासातून समोर. संपूर्ण प्रकरणाचा डिजिटल पुराव्यांमार्फत तपास सुरू, कोणाचीही सुटका होणार नाही, मुख्यमंत्र्यांसह विधानसभेत मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. प्रत्येक गोष्टीमध्ये लाडकी बहिणीचा संदर्भ आणाल तर घरी बसावं लागेल. अवैध दारूंसंदर्भात प्रश्न उपस्थित केल्यावर संदर्भ जोडल्यानं मुख्यमंत्र्यांनी अभिमन्यू पवार यांना फटकारत सुनावले खडे बोल. तुकाराम मुंडेंना बडतर्फ करा, आमदार कृष्णा खोपडेंची मागणी. मुंडे समर्थकांकडून धमकीचे फोन येत असल्याचाही खळबळजनक आरोप, तर प्रकरणाची चौकशी केली जाईल, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. बीडमध्ये जमिनीच्या वादातून महिलेसह मुलाला बेदम मारहाण. पाच डिसेंबरला झालेल्या मारहाणीचा तक्रार केल्यानं भर रस्त्यात अमानुषपणे मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार.
बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे राजकीय वर्तुळातून. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेना युबीटीचे मिलिंद नार्वेकर यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. चव्हाण आणि नार्वेकर यांच्यासोबत ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे हे सुद्धा उपस्थित होते. तर राजकीय कटुता दूर ठेवत तिन्ही नेत्यांची चर्चा झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये आणि या दरम्यान या नेत्यांची चर्चा झालेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेना युबीटीचे मिलिंद नार्वेकर यांच्यामध्ये चर्चा झाली आहे. तर विधानभवन परिसरामध्येच ही चर्चा झाल्याचं दिसतंय. नार्वेकर यांच्यासोबत ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे ही उपस्थित होते. यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. पुण्यातील कर्वे रोडवर पीएमपीएमएल बसचा भीषण अपघात झालाय. पीएमपीएमएल बसनं रिक्षाला जोरदार धडक दिलेली आहे. तर या अपघातामध्ये रिक्षा चालकासह दोन प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. तिकडची दृश्य आपण बघू शकतोय. त्या रिक्षाची काय अवस्था झाली आहे बसच्या धडकेनंतर याचा अंदाज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून येऊ शकेल. दरम्यान पुण्यातील कर्वे रोडवर पीएमपीएमएल बसचा हा भीषण अपघात झालेला होता. यानंतर आणखी एक धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. खाऊचा आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्याला नागरिकांनी बेदम चोप दिलाय. कोल्हापूरमधील कात्यायनी गिरगाव रोडवरील ही घटना आहे. आठवडाभरापूर्वी याच परिसरामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला होता आणि त्याच परिसरात आता एक नराधम खाऊचा आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र लोकांच्या हे लक्षात आलं आणि त्यानंतर इथल्या नागरिकांनी या व्यक्तीला चोप दिला. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर ज्ञानेश्वर, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं या ठिकाणी?
विरोधी आरोप हेच सरकार देते याबद्दल फार मोठं आश्चर्य वाटतं.
करवीर तालुक्यातील गिरगाव या परिसरातली ही घटना आहे. काते आणि गिरगाव या परिसरामध्ये एक जो मुलगा होता तो अल्पवयीन मुलीला छेड काढण्याचा प्रयत्न करत होता, तिचा पाठलाग करत होता आणि तिला प्रेशर आणून आहे ते त्याच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. त्याची माहिती आहे ते इथल्या स्थानिकांना मिळाल्यानंतर त्या मुलगीनं आरडाओरडा केल्यानंतर तात्काळ या ठिकाणी आहे ते आजूबाजूच्या परिसरातले नागरिक जमा झाले आणि त्यांनी या व्यक्तीला चांगलाच चोप दिलेले. सध्या पोलिसांच्या ताब्यात या व्यक्तीला आहे ते देण्यात आलेले. पोलिसांनी त्याच्यावरती आता प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयामध्ये त्याला दाखल केलेले आहे. एकूणच या प्रकरणाची माहिती आता इस्पुर्ली पोलीस ठाण्यातले अधिकारी घेताना आपल्याला दिसून येतात आणि त्यानंतर या प्रकरणावर या प्रकरणी आहे ते या तरुणावरती गुन्हा दाखल करण्याची कारवाई आणि प्रोसेस सुद्धा आहे ती हे पोलीस ठाण्याचे अधिकारी करणार आहेत. मात्र या तरुणाला बेदम असा चोप आहे ते या प्रकरणी दिलेला आहे आणि छेडछाड करणं या तरुणाला चांगलं चांगलं ठरल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर आहे ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
यानंतर बुलेटिनमध्ये घेऊया दुपारच्या शंभर बातम्यांचा वेगवान आढावा. साखर कारखाने सुरू होऊन एकोणचाळीस दिवस झाले तरीही पहिली उचल किती मिळणार याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये. नियमानुसार ऊस तोडल्यानंतर चौदा दिवसात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पहिली उचल जमा झाली पाहिजे. विलंब झाल्यास पंधरा टक्के व्याजासह भरपाई देण्याचा नियम आहे. पण अद्याप पहिली उचल न मिळाल्यानं राजू शेट्टी आक्रमक झाले. कारखानदारांचा माज उतरवायला वेळ लागणार नाही असा इशारा त्यांनी दिला. सोलापुरातील दमानी नगर जवळील रेल्वे पुलाच्या पाडकामामुळे वाहतूक दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली आहे. यामुळे पर्यायी मार्गावर पथदिवे आणि सीसीटीव्हीची आवश्यकता असल्यानं पोलीस प्रशासनानं मनपाकडे पत्रव्यवहार सुरू केला आहे. शिरूर तालुक्यातील शिक्रापूरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. शेतकरी जितेंद्र गायकवाड यांच्या घरासमोरील ओट्यावर बसलेल्या पाळीव कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला केला. हल्ल्याचा हा सर्व थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. राज्यभरात बिबट्याच्या हल्ल्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढतायत. रायगडच्या नावागावमध्ये देखील बिबट्यानं एका तरुणावर हल्ला केला, ज्यामध्ये तरुण थोडक्यात बचावला. तर नावागावमधील खालची आळी भागामध्ये बिबट्यानं तरुणावर हल्ला केल्यानंतर आंतरराष्ट्रीय पुणे सायकल मॅरेथॉन स्पर्धेच्या कामाला वेग आला आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते दुरुस्तीची कामं सुरू आहेत. एकोणीस जानेवारीपासून ही आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन सुरू होणार आहे. जळगावच्या भडगाव तालुक्यातील कोठली गावच्या रस्त्याची अत्यंत खराब अवस्था झाली आहे. वाळूच्या अवजड वाहनांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. वाहनधारकांना या खड्डेमय रस्त्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे कोठली परिसरातील अवैध वाळू उपसा आणि अवजड वाहतूक यामुळेच रस्ता पूर्णपणे खराब झाल्याची तक्रार नागरिकांनी केली. भंडारा जिल्ह्यामध्ये अ वर्गाच्या बावीस तर ब वर्गाच्या दोनशे सदतीस धान खरेदी संस्थांच्या माध्यमातून खरेदी केली जाते. दरम्यान पन्नास लाख अनामत रक्कम भरण्याबाबतचा नवा नियम जारी करण्यात आल्यानं मार्केटिंग फेडरेशननं याचा निषेध नोंदवलाय. अन्यायकारक अट रद्द करावी अशी मागणी मार्केटिंग फेडरेशननं केली. नागपूर आयुक्त कार्यालयातील महसूल अप्पर आयुक्त राजेश खवले यांनी मी माझ्या पगारावर समाधानी आहे अशी नेमप्लेट लावली आहे. सरकारी कामं करताना अनेक जणांकडून अधिकाऱ्यांना लाच देण्याचा प्रयत्न केला जातो. वेगवेगळ्या पद्धतीनं अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचाही प्रयत्न होतो. त्यामुळे खबरदारी घेतल्याचं राजेश खवलेंनी स्पष्ट केलं. गोंदियामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही परदेशी पक्ष्यांचं आगमन झालं. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तलावांवर स्थलांतरित पक्ष्यांचे थवेच्या थवे पाहायला मिळत आहेत. विशेषतः युरोपियन देश तसंच मंगोलिया, सायबेरियामधून विदेशी पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया जिल्ह्यात दाखल झाले. कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयातील भ्रष्टाचाराची शिवसेना युबीटी पक्षानं पोलखोल केली आहे. बिल मंजुरीच्या फाईलसाठी पैसे मागितले जात असल्याचा आरोप करत जिल्हा शल्य चिकित्सकांना शिवसेना युबीटीच्या कार्यकर्त्यांनी फैलावर धरलं.
हापूसला वलसाड असं जीआय मानांकन देण्याच्या प्रस्तावाला डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठानं विरोध दर्शवलाय. जीआय रजिस्ट्रीनं भारतीय किसान संघाला एक महिन्याची मुदत दिलेली आहे. कोकण हापूसचे मानांकन अबाधित राहील असा विद्यापीठाचा विश्वास आहे. निकाल प्रतिकूल आला तर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्याचा इशाराही विद्यापीठानं दिला आहे. पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेकायदा जाहिरात फलक आणि अनधिकृत बॅनरबाजीला आळा बसावा यासाठी बेकायदा जाहिरात फलकांसाठीच्या दंडात वाढ करण्यात आली आहे. प्रति जाहिरात फलक एक हजार रुपये दंड असेल, दंड होता तो आता दहा ते पंधरा हजार रुपये केला जाणार आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दिली. जळगावच्या चाळीस गावात रब्बीची ब्याण्णव टक्के पेरणी झाली आहे. कपाशीच्या घसरलेल्या दरामुळे यंदा शेतकऱ्यांनी मक्याला पसंती दिली, त्यामुळे मक्याच्या पेरणी क्षेत्रात विक्रमी वाढ झाली आहे. बदलत्या वातावरणाचा फटका कांद्यालाही बसतोय. लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी चाळी साठवून ठेवलेल्या कांद्याला कोंब फुटू लागले, त्यामुळे कांदा उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. दरम्यान कांद्याला प्रति क्विंटल एक हजार ते बाराशे रुपये अनुदान द्यावं अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. जळगावमध्ये केळी उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. गेल्या दोन महिन्यांपासून घसरलेल्या केळी केळीच्या दरांमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. दरम्यान उत्पादन खर्चही निघत नसल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. नाफेडकडून सोयाबीन खरेदी सुरू आहे. सोयाबीनला पाच हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतोय. मात्र सोयाबीन खराब झाल्याचं म्हणत व्यापाऱ्यांनी खरेदी रखडवली आहे. यावरून राजू शेट्टींनी व्यापाऱ्यांवर घोटाळ्याचा आरोप केला. जळगाव जिल्ह्यामध्ये रात्रीचा पारा नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअसपर्यंत खाली आला. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून वातावरणात गारवा जाणवतोय. हवामान विभागानं पुढील पंधरा दिवस रात्रीचं तापमान हे आठ ते बारा अंशांदरम्यान राहील अशी शक्यता वर्तवली आहे. विधानसभेत अवैध दारूचा प्रश्न भाजप आमदार अभिमन्यू पवार यांनी उपस्थित केला. हा प्रश्न उपस्थित करताना त्यांनी लाडक्या बहिणीचा संदर्भ जोडला. यानंतर मग थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी सत्ताधारी आमदाराला फटकारलं. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणाल तर घरी बसावं लागेल असा इशारा त्यांनी दिला. तुकाराम मुंडेंना बडतर्फ करण्याची मागणी कृष्णा खोपडेंनी सभागृहात केली. तुकाराम मुंडेंनी नागपुरात महापालिकेचे आयुक्त असताना गैरव्यवहार केल्याच्या आरोपांवरून आमदार कृष्णा खोपडे आक्रमक झालेत. हाच मुद्दा भाजप आमदार कृष्णा खोपडेंनी उपस्थित केल्यानंतर सभागृहात एकच गदारोळ झाला. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यासह इतर मागण्यांसाठी विरोधक आक्रमक झाल्याचं दिसून आलं. विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत सरकारचा निषेध करण्यात आला. दरम्यान शेतकऱ्यांसाठी सरकारकडे पैसा नाही, कर्जमाफीच्या निव्वळ भूलथापा असल्याचा आरोप विरोधकांनी केला.
फलटणमधील महिला डॉक्टर प्रकरणाचा मुद्दा विधानसभेत चर्चेत आला. आरोपी बदनेनं शारीरिक शोषण केल्याचं समोर आलंय अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी विधानसभेत दिली. तर हातावर लिहिलेलं अक्षर महिला डॉक्टरचंच आहे हे तपासात उघड झालंय. साठ दिवसात आरोपपत्र दाखल करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तर सर्व चौकशी होणार आहे, कोणाचीही सुटका होणार नाही असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी एक व्हिडिओ ट्विट करून खळबळ उडवून दिली. अंबादास दानवेंनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती व्हिडिओ कॉलवर पैशांची बंडलं मोजताना दिसतोय. तर त्याच व्हिडिओमध्ये